लातूर-नांदेड महामार्गावर दोन कारचा भीषण अपघात. अपघातात पंढरपूरला जाणारे पाच भाविक जखमी. लातूर-नांदेड महामार्गावरच्या अलगरवाडी पाटीजवळ दोन कारचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये एका कारमधील देवदर्शनासाठी पंढरपूरला जाणारे पाच भाविक जखमी झाले आहेत. त्यातल्या दोन जखमींना उपचारासाठी हलवण्यात आले असून चाकूर पोलीस सध्या घटनास्थळी दाखल झाले आहेत. लातूरकडून अहमदपूरकडे भरधाव वेगात येणारी M H zero two B Z चोपन्न पंचवीस क्रमांकाच्या कारच्या चालकाचे नियंत्रण सुटल्याने ही कार दुभाजक ओलांडून समोरून येणाऱ्या एम एच सव्वीस सी पी एकसष्ट चौवेचाळीस क्रमांकाच्या इर्टिका कारवर जाऊन आदळली, ज्यामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असलेले महेश कुंदळे, राजू सुरेश रणभिनकर, सुनील सुरेश रणभिनकर, रत्नाकर गंगाधर कळसकर आणि महादेव इबितवाड हे पाच भाविक जखमी झाले आहेत. हे पाचही जण नांदेड जिल्ह्यातील मुखेड येथील असून ते मुखेड येथून विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात होते. त्यावेळी अलगरवाडी पाटीजवळ त्यांच्या या कारला अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातात कुठलीच जीवितहानी झालेली नाही.